शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. 11 नोव्हेंबर 2025 मंगळवार. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक विक्रमी घटल्याचे पाहायला मिळते. मकेच्या आवकेत देखील मोठी घटच पाहायला मिळते. कोबीची आवक घटल्याचेच पाहायला मिळते. बीटची आवक देखील आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. बाजारभाव मात्र सर्वच तेजीत निघाल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. अद्रक, आले यांच्या आवकेत मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. अद्रकचे बाजारभाव घटल्याचे देखील पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. बाजारभाव पुढीलप्रमाणे. G4 मिरची 350-400 रुपये 10 किलो. G4 मिरची 350 ते 400 रुपये. डांगर भोपळा 120 ते 150-60 रुपये 10 किलो. डांगर भोपळा आवक कमी, मागणीत वाढ पाहायला मिळते. दुधी भोपळा 250 ते 300 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 250 ते 300. तूर 500 600 ते 650 रुपये 10 किलो. तूर बाजारभाव तेजीत. शिमला मिरची 400 500 ते 600 रुपये 10 किलो. शिमला मिरची बाजारभाव तेजीत. बीन्स फरशी 500 600 ते 650 रुपये 10 किलो. बीन्स फरशी. पापडी 500 600 ते 650 रुपये 10 किलो. पापडी बाजारभाव तेजीत. पापडी. गवार 1100 1200 रुपये 10 kilo. Super quality. Medium quality 700 800 900 रुपये 10 किलो. चवळी बाजारभावात मोठी तेजी. 400 500 ते 550 रुपये 10 किलो चवळी. दोडका 400 ते 500 रुपये 10 किलो. दोडका आवक कमी. हिरवी काकडी 250 ते 300 रुपये 10 किलो. आवक कमी, मागणीत मोठी वाढ पाहायला मिळते. सफेद काकडी 280 ते 330-40 रुपये 10 किलो. बबली चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. बबली चवळी 400 ते 500 रुपये. गाजर 150 200 ते 250 रुपये 10 किलो. गाजर गाजर भावात सुधारणा, मागणीत वाढ. भेंडी 500 ते 600 रुपये 10 किलो. भेंडी 500 ते 600.
कारले 300, 400 ते 450 रुपये 10 किलो कारले. पावटा 500, 600 ते 700 रुपये 10 किलो पावटा. बाजारभाव तेजीत, आवक कमी पावटा. मिरची ज्वेलरी मिरची 300, 400 ते 500 रुपये 10 किलो ज्वेलरी मिरची, आवक कमी. अद्रक 300, 350 ते 370-80 रुपये 10 किलो, आवकेत मोठी वाढ. वांगी 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. वांगी 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. केतकी चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. केतकी चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो. मक्याच्या मागणीत मोठी वाढ पाहायला मिळते, परंतु बाजारभावात घट. सुपर मका असतील तर 100, 110 ते 120 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी मका असेल तर 80-90 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असेल तर 60 रुपये, 70 रुपये 10 किलो. या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. अवकेत मोठी घट पाहायला मिळत आहे. कोबी 150 रुपये 10 किलो. कोबी 150 रुपये 10 किलो. कोबी 15 रुपये किलो. मीडियम साईज गड्डा आहे, 500, 600, 700 ग्रॅम साईज आहे. कोबी 200 रुपये 10 किलो. दोन दोन डागाचं वक्कल आहे, कॅरीबॅगचं वक्कल आहे, दोन डाग, 200 रुपये 10 किलो. मीडियम साईज आहे, 500-600 ग्रॅम साईज. कोबी 100 रुपये 10 किलो. कोबी 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो. मीडियम क्वालिटी वक्कल आहे. कोबी 150 रुपये 10 किलो. कोबी 150 रुपये 10 किलो, 15 रुपये किलो. कोबी 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो. कोबी 18 रुपये किलो. फ्लावरच्या आवकेचा आणि बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. जवळजवळ या वर्षातील विक्रमी आवक घटण्याचे प्रमाण आज पाहायला मिळाले. व्हिडिओमध्ये आवक पाहू शकता. आज सुपर VIP flower असतील तर 200 ते 240-50 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 150 ते 200 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 110 ते 140 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 90-100 रुपये 10 किलो. या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
220 रुपये 10 किलो.
220 रुपये 10 किलो. किती डाग आहेत?
हे टोटल आपले 49 टाक होते सगळे.
49 डाग. ओके, 49 वक्कल आहे.
हां.
व्हरायटी कुठली आपली?
7132 आहे सध्या.
71 नंबर व्हरायटी आहे.
हां.
आज हा तोडा घेतोय आपला आज?
हा दुसरा तोडा आहे.
पहिला तोडा काय भाव गेला?
तो 244.
244. आज 220 रुपये गेले. कुठलं गाव तुमचं?
गुंजाळवाडी.
नाव काय?
नारायणगाव. योगेश तोडकर.
आज आवक कशी वाटते बरं फ्लावरची?
कमी आहे, कमी.
कमी आवक ना? फ्लावर कुठपर्यंत निघाला बाजार?
बाजार 230 रुपये हायेस्ट आहे.
वर नाही का त्याच्या पुढे?
नाही नाही, त्याच्या पुढे.
ओके. फ्लावर 220 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 131 रुपये 10 किलो. फ्लावर 131. फ्लावर 266 रुपये 10 किलो. फ्लावर 266 आहे. फ्लावर 181 रुपये 10 किलो. फ्लावर 181. फ्लावर 180 रुपये 10 किलो. फ्लावर 160 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 160 रुपये 10 किलो. फ्लावर 160. फ्लावर 200 रुपये 10 किलो. फ्लावर 200. फ्लावर 172 रुपये 10 किलो. 15-22 व्हरायटी. फ्लावर 175 रुपये 10 किलो. फ्लावर 175. फ्लावर 221 रुपये 10 किलो. फ्लावर 221. फ्लावर 240 रुपये 10 किलो. फ्लावर 230 रुपये 10 किलो. फ्लावर 230 रुपये 10 किलो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झालं बीट?
हीच बीट झाली 250 रुपये.
250 रुपये 10 किलो.
250 रुपये 10 किलो.
मीडियम साईज आहे ना?
Medium size.
किती गोणी आहेत?
या 30 एक.
30 गोणी आहेत मीडियम साईजच्या.
मीडियम साईजच्या.
गोळा होता का मोठा?
मोठा गोळा 256.
256 रुपये मोठा गोळा. गोळ्याचे किती आहेत बॅगा?
गोळ्याच्या 15 बॅगा आहेत.
15 बॅगा आहेत.
15 बॅगा.
सगळ्या किती आहे टोटल?
सगळ्या 55.
55 आहेत. बियाची व्हरायटी कुठली आहे आपली?
ही छकाटा.
सकाटा. किती डब्याचं बीट होतं?
6 डब्याचं.
6 डब्याला साधारणतः किती माल निघन?
140 पर्यंत जाईल.
140 गोणी.
40 गुण.
50-60 किलोची गोण.
हा.
कुठलं गाव आपलं?
गावडेवाडी.
नाव काय?
अरुण कठाळे.
आता आता शेवटचं आहे का अजून निघल?
शेवटचं आहे आता.
आज शेवट आहे का?
आज शेवट आहे.
काय भाव गेले इथून मागचे?
इथून मागचे हीच लेवल.
तीस लेवल.
हा, हीच लेवल.
आज आवक कशी वाटते?
आवक आज फार कमी आहे.
फार कमी आहे.
फार कमी.
बाजार कुठपासून कुठपर्यंत निघाले?
बाजार आहे 28 पर्यंत. 250.
28 पर्यंत, 280 पर्यंत.
हा हा, 280.
आवक कमी आहे.
आवक कमी आहे.
मार्केटमध्ये हलके वकलं जास्त आहे का भारी जास्त आहेत माल?
हलके वकलं जास्त आहे.
हलके माल जास्त आहेत, भारी माल कमी आहेत.
हा, भारी माल कमी आहे जरा.
आता आहे का आपले दुसरे प्लॉट परत बीटचे?
हा एक 15 दिवसांनी सुरू होईल.
15 दिवसांनी चालू आहे. किती डब्याचं आहे ते?
ते आहे 7 डब्याचं.
60 डब्याचं आहे. फ्लावर कोबी आहेत का नाही?
फ्लावर कोबी नाही, बट्टा आहे 2 एकर.
बटाटे 2 एकर. किती किती टाइम आहे बटाट्याला?
आलाय आता महिन्याचा अंदाज 3 आठवड्यात.
महिन्यात काढायला आहे. किती लागवड आहे बटाट्याची?
2 एकर.
फ्लावर कोबींच्या लागवडी कशा आहेत तुमच्या भागात, आहेत का?
कमी आहेत फार.
कमी आहेत का? ओके. अवसरी गाव आपलं?
गावडेवाडी.
सॉरी, गावडेवाडी. ओके, धन्यवाद.
बीट 290 रुपये 10 किलो. 5 गोणीचं वक्कल आहे, 290 रुपये 10 किलो. बीट 166 रुपये 10 किलो. बीट 166. बीट 151 रुपये 10 किलो. बीट 151. बीट 251 रुपये 10 किलो. 6 गोणीचं वक्कल आहे, 251. बुगी बीट 51 रुपये 10 किलो. बुगी बीट 51 रुपये. बीट 200 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो, 20 रुपये किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 245 रुपये 10 किलो. गोळा बीट 245. बदला बीट 55 रुपये 10 किलो. बदला बीट 55 रुपये 10 किलो. बीट 220 रुपये 10 किलो. बीट शेतकरी फिरोज इनामदार. गोळा बीट 260 रुपये 10 किलो. गोळा बीट 260 रुपये 10 किलो. गोळा बीट. बीट 270 रुपये 10 किलो. बीट 270 रुपये 10 किलो. 14 गोणी चोक्कल. बीट 231 रुपये 10 किलो. बीट 231 रुपये 10 किलो. बुगी बीट 70 रुपये 10 किलो. बुगी बीट 70 रुपये 10 किलो. बीट 240 रुपये 10 किलो. बीट 240 रुपये 10 किलो. निमोटेडचा प्रकार झाला बीटला. 240 रुपये 10 किलो. बीट 220 रुपये 10 किलो. 220. हलके माल जास्त आहे मामा.
हलके लय माल.
हलके माल लय आहेत. सुपर माल कमी आहेत.
सुपर माल नाही, तिथं कोणाचा इलाज नाही तुमचा नाही माझा नाही.
बदला बीट 61 रुपये 10 किलो. बदला बीट 61 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो. बीट 210 रुपये 10 किलो. 210. 222 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 251 रुपये 10 किलो. गोळा बीट 220 रुपये 10 किलो. बीट 220 रुपये. बीट 240 रुपये 10 किलो. बीट 240. बीट 251 रुपये 10 किलो. बीट 251. बीट 360 रुपये 10 किलो. सुपर VIP bit आहे, 360 रुपये 10 किलो. 7 गोणीचं वक्कल आहे, 360.